Satara लोकसभेसाठी भाजपने काढला नवा मोहरा. उदयनराजेंना डावलून माथाडी नेते नरेंद्र पाटील यांना दिली उमेदवारी. सातारा लोकसभेसाठी महायुतीतून कोणाला उमेदवारी मिळणार याची प्रतीक्षा सुरू असताना भाजपने नवी खेळी करत आपला मोहरा बाहेर काढलाय. त्यामुळे माथाडी नेते नरेंद्र पाटील हे सातारा लोकसभेचे भाजपचे अधिकृत उमेदवार असतील असं जाहीर करण्यात आलंय. त्यामुळे गेल्या अनेक दिवसापासून भाजपची उमेदवारी खासदार उदयनराजे भोसले यांनाच मिळेल अशी चर्चा असताना त्यांना डावलून भाजपने नवा डाव खेळलाय. त्यामुळे साताऱ्यात आता माथाडी विरुद्ध माथाडी अशी तगडी फाईट सातारकरांना पाहायला मिळणार आहे. गेल्या काही दिवसापूर्वीच महाविकास आघाडीने माथाडी नेते आणि माजी मंत्री शशिकांत शिंदे यांना सातारा लोकसभेची उमेदवारी जाहीर केली होती. त्यामुळे त्यांच्या विरोधात कोणता तगडा उमेदवार महायुती देणार याकडे लक्ष लागलं होतं. सातारा लोकसभेची जागा महायुतीतील भाजप पक्षाने स्वतःकडे ठेवत लोकसभेचे उमेदवार म्हणून माथाडीचे नेते आणि माजी मंत्री नरेंद्र पाटील यांना बाहेर काढून त्यांना अधिकृत उमेदवार म्हणून घोषित केलंय. त्यामुळे दोन्ही माथाडी नेत्यांमध्ये आता साताऱ्यात चुरशीची लढत होणार आहे. खासदार उदयनराजे भोसले यांना भाजपने डावलल्यानं त्यांच्या गोटात तीव्र नाराजी पसरली असून त्यांचे कार्यकर्ते देखील चांगले संतापले. छत्रपती घराण्यातील उमेदवाराला डावलल्यामुळे खासदार उदयनराजे भोसले यांचे समर्थक आक्रमक झाले. ते आता कोणती भूमिका घेणार याकडेच आता सर्वांचं लक्ष लागून राहिलंय.